आगामी होणाऱ्या म्हसवड पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी घेतली आढावा बैठक. आगामी होणाऱ्या म्हसवड पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी म्हसवड येथील जोगेश्वरी मल्टीपर्पज हॉलमध्ये भाजपा कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी इच्छुकांची मतं जाणून घेतली. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, विजय धट, डॉक्टर वसंत मासाळ, नितीन जोशी, सुरेश मेहत्रे, इंजिनियर सुनील पोरे, नारायण मासाळ, ईश्वरा खोत, शिवाजी लोखंडे आदींसह बहुसंख्य भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करताना आगामी नगरपालिका निवडणुकीत भाऊ तुम्ही जो थेट नगराध्यक्ष पदाचा व नगरसेवक पदाचा जे उमेदवार देता त्यांचे आम्ही सर्वजण एकमताने प्रामाणिक व पूर्ण ताकदीने काम करू असा ठराव करण्यात आला. यावेळी बोलताना मंत्री जयकुमार गोरेभाऊ म्हणाले, आजवर माझ्या पाठीशी ठामपणे राहणाऱ्या म्हसवडकरांना दिलेला विकासाचा प्रत्येक शब्द मी लोकप्रतिनिधी या नात्यानं पाळलेला असल्यानं आजवर प्रत्येक निवडणुकीत म्हसवडकरांनी मला लीड दिलाय. म्हसवडकरांच्या मताधिक्यानंच मी म्हसवडला विकास निधी आजवर मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिला. त्या निधीतूनच शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाली आहे. आजवर शहरातील जी विकास कामं झाली ती विकास कामं रोल मॉडेल म्हणून ओळखली जात होते. मात्र गेल्या 2016च्या निवडणुकीत चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता गेली. आज म्हसवड शहराची काय अवस्था झाली तुम्ही पाहिले. ते बोलताना पुढे म्हणाले की गत 15 वर्षापासून म्हसवडकरांनी मला मनापासून साथ दिल्यानंच मी आज इथपर्यंत पोहोचलोय. म्हसवडकर जनता ही स्वाभिमानी असल्यानंच या स्वाभिमानी जनतेनं आजवर माझ्याकडे जे जे मागितलं ते मी देण्याचा प्रयत्न केला. शहरातील पाणी प्रश्नाचा प्रश्न मार्गी लावला, त्यावर युद्ध पातळीवर कामही सुरू आहे. तर म्हसवड हे शहर रोल मॉडेल बनवण्यासाठी आपण या ठिकाणी अनेक विकास योजना राबवल्यात. पालिकेच्या माध्यमातून शहरात अद्ययावत असं गार्डन उभारलं गेलं. त्या गार्डनचीही या महाभागाने वाट लावून टाकली. मात्र आता आपण या गार्डनसाठी आणखी निधी देत आहोत, पुन्हा नव्याने ते गार्डन तयार करणार आहे. तर येथील स्मशानभूमी जिल्ह्यात एक नंबर 1ची झाली. यासह शहरातील अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न, शहराला जोडणाऱ्या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावला. म्हसवड शहरात अद्ययावत अशा मल्टीपर्पज हॉलची उभारणी करता निधी उपलब्ध करून दिला. तर म्हसवडचं पंचक्रोशीतील युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लावण्याकरता म्हसवड इथंच आपण मुंबई बेंगलोर कॉरिडॉरचा प्रश्न मार्गी लावला. हा प्रकल्प जेव्हा इथं सुरू होईल तेव्हा म्हसवड शहर जिल्ह्याचं आर्थिक केंद्र बनणार आहे. म्हसवड शहरातील अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू होत आहेत. उर्वरित प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. येत्या 4 दिवसात आचारसंहिता लागेल, महिनाभरात निवडणुका होतील. त्यासाठी सर्वांनी मतभेद न ठेवता एकजुटीने कामाला लागा व म्हसवड शहराचा आणखी विकास करण्यासाठी पालिका भाजपाच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न करावेत असेही ते म्हणाले. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.